अजिबात साखर गूळ न घालता खुसखुशीत होणारे खोबऱ्याचे हे लाडू खायला एकदम चविष्ट लागतात. तर हे लाडू बनवण्यासाठी पाक करायची गरज पडत नाही, त्यामुळे अगदी झटपट असे हे लाडू बनवून तयार होतात. यामध्ये जास्त साहित्य घालण्याची पण गरज नसते. तर एकदम दाणेदार असे हे लाडू बनवून तयार होतात. त्यासाठी 2 खोबरे घेतलेत. हे सुकं खोबरं आहे. तर सुरुवातीला खोबरे चाकूने कट करून घ्यायचं, नाहीतर किसून घेतलं तरी चालतं. खोबऱ्याचे या पद्धतीने एकदम छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे. तर हे खोबरं आपल्याला मिक्सरमध्ये दळून घ्यायचं आहे. खोबरं कट करून झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून मिक्सरला फिरून घ्यायचं. जास्त बारीक पावडर न करता एकदम रवाळ असं मिक्सरला फिरून घ्यायचं. मिक्सरमधून फिरवलेलं नारळ कपाने मोजून घेऊया. 1 कप नारळाचा चव आहे. तर कढाईमध्ये 1 चमचा तूप घातलंय. त्यामध्ये सुरुवातीला थोडेसे ड्रायफ्रूट भाजून घेऊया. तूप गरम झाल्यानंतर त्यामध्ये थोडेसे काजू घातलेत. काजू हलकेसे कुरकुरीत होईपर्यंत तुपामध्ये फ्राय करून घ्यायचे. यामुळे काजूची चव वाढते आणि कुरकुरीतपणा आपल्या लाडूला येतो. तर काजू हलकेसे लालसर झाले आणि ते एका वाटीमध्ये काढून घेतले. त्यानंतर थोडेसे बदाम घेतले, तेही तुपामध्ये हलकेसे फ्राय करून घ्यायचे. बदाम फ्राय झाल्यानंतर वाटीमध्ये काढून घेतले. उरलेल्या तुपामध्ये अर्धा कप किशमिश फ्राय करून घ्यायचे. तर याऐवजी खजूर घातली तरी चालतं. जेवढं नारळाचा चव घेतलेला आहे त्याच्या अर्ध्या प्रमाणामध्ये किशमिश लाडूमध्ये घालायचे, म्हणजे लाडूला चांगली बाइंडिंग येते आणि गोडवाही येतो. यामुळे लाडूमध्ये साखर किंवा गूळ वेगळं काही टाकण्याची गरज पडत नाही. तर किशमिश चांगले फुललेले आहे, तेही एका वाटीमध्ये काढून घेतले. त्यानंतर उरलेल्या तुपामध्ये मोजून ठेवलेला नारळाचा चव घालायचा आणि कमी गॅस ठेवून थोडासा कडकसर होईपर्यंत मिक्स करत राहायचं. तर कलर न बदलू देता नारळाचा चव कमी गॅसवर हलकासा फ्राय करून घ्यायचा. त्यानंतर गॅस बंद करून नारळाचा चव थंड होण्यासाठी ठेवून दिला. इकडे मिक्सरच्या भांड्यामध्ये थंड झालेले काजू, बदाम आणि किशमिश घालून तेही मिक्सरला दाटसर असे फिरून घ्यायचे. किशमिश तेलामध्ये तळून घेतल्यामुळे काजू, बदाम आणि किशमिशचं हे मिश्रण मिक्सरच्या भांड्याला चिटकत नाही. त्यानंतर थंड झालेला नारळाचा चवही यामध्ये घालून मिक्स करून घ्यायचं. व्यवस्थित एकजीव होईपर्यंत चांगलं मिक्स करायचं, म्हणजे सर्व लाडू व्यवस्थित बांधले जातील. 4 ते 5 मिनटं व्यवस्थित सर्व मिक्स करून घेतलं आणि त्यानंतर आपल्याला हव्या त्या आकाराचे लाडू बांधून घ्यायचे. लाडूचं मिश्रण थंड आहे तरीही त्याचे लाडू व्यवस्थित वळले जातात. याला गरम करण्याची गरज पडत नाही. हाताला चटके न बसता हे लाडू वळले जातात. एकदम साधी सोपी अशी ही रेसिपी आहे. बघू शकताय, एकदम खुसखुशीत दाणेदार असा लाडू आपला तयार झालाय. लाडू गोड लागावा म्हणून फक्त किशमिश घातलेले आहे, त्यामुळे साखर आणि गुळाइतका गोडवा जरी या लाडूला नसला तरीही हे सुक्या खोबऱ्याचे लाडू असल्यामुळे एकदम अप्रतिम लागतात. त्यामुळे एकदा हे लाडू नक्की बनवून बघा, अजिबात चुकत नाही. पहिल्या प्रयत्नामध्येही एकदम परफेक्ट असे लाडू बनतील. तर येथे सर्व लाडू बनवून झालेले आहे. दिसायलाही एकदम मस्त दाणेदार असे हे लाडू दिसतात. खोबरे एकदम बारीक केलेले नव्हते, त्यामुळे खोबऱ्याची टेस्टही या लाडूला येते. तर या पद्धतीने सर्व लाडू बनवून झाले. त्यामध्ये पाक वापरलेला नाही, त्यामुळे कडक न होता एकदम खुसखुशीत असे लाडू होतात आणि टिकायलाही चांगले टिकतात.